नमस्कार. आज आपण थेट महाराष्ट्राच्या इतिहासाच्या एका महत्त्वाच्या टप्प्यात उडी घेणार आहोत, कौंडिण्यपूर. वर्धा नदीच्या काठावर वसलेलं हे ठिकाण प्राचीन विदर्भाची राजधानी म्हणून ओळखलं जातं. पण या कथेमागे पुरातत्वीय सत्य काय आहे?
नक्कीच. आणि या सत्याचा शोध घेण्यासाठी आपला मुख्य आधार आहे 1968 साली प्रकाशित झालेला एक अत्यंत महत्त्वाचा अहवाल, एक्सकॅव्हेशन्स ॲट कौंडिन्यापुरा. हे उत्खनन मर्यादित होतं, पण खूप महत्त्वपूर्ण. महाराष्ट्र राज्याच्या पुराभिलेख व पुरातत्व खात्याचे तत्कालीन संचालक डॉक्टर मोरेश्वरजी दीक्षित आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे केलं होतं.
म्हणजे यात श्री DR Amladi, Shri MR Inamdar, प्रा. विष्णू मित्रे असे तज्ज्ञही होते.
अगदी. श्री VP Rode, Shrimati doctor D Shah या सगळ्यांचं योगदान आहे. हे उत्खनन 1962 आणि 1964 साली झालं.
म्हणजे आजच्या आपल्या या चर्चेचं उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहे. या उत्खननाच्या निष्कर्षांमधनं कौंडिण्यपूरचं खरं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व समजून घेणं, बरोबर?
हो, विशेषतः तिथली भांडी, लोकांची खाद्यसंस्कृती कशी असावी, त्यांच्या धार्मिक श्रद्धा कशा होत्या आणि एकूणच या जागेचं प्राचीन विदर्भातील स्थान काय होतं, हे आपण पुराव्यांच्या आधारे पाहणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया. पहिलं म्हणजे हे ठिकाण नेमकं कुठे आहे आणि त्याचा तो पौराणिक संदर्भ काय आहे?
तर कौंडिण्यपूर हे अमरावती जिल्ह्यात आहे. चांदूर तालुका, वर्धा नदीचा उत्तर काठ. प्राचीन विदर्भाची राजधानी म्हणून याची ओळख पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे.
आणि या ओळखीला पौराणिक कथांचा तर मोठा आधार आहे, नाही का? भगवान श्रीकृष्णाची पत्नी रुक्मिणी, ती इथलीच.
हो, तिचे वडील राजा भीष्मक, मग अगस्त्य ऋषी, नलदमयंती कथा या सगळ्यांचा संबंध या भूमीशी जोडला जातो.
अगदी. महाभारत, पुराणं इतकंच काय, ऐतरेय ब्राह्मण आणि उपनिषदांमध्ये सुद्धा विदर्भाचा उल्लेख येतो.
बरोबर. आणि ती रुक्मिणी हरणाची कथा तर आजही तिथल्या लोकांसाठी खूप महत्वाची आहे. म्हणूनच आजही तिथे रुक्मिणी मंदिर आहे आणि दरवर्षी कार्तिक महिन्यात मोठी जत्रा भरते. पण या पौराणिक कथांच्या पलीकडे जाऊन जमिनीवरची वस्तुस्थिती काय होती हे शोधणं पुरातत्वज्ञांसाठी महत्वाचं होतं.
आज जरी हे एक लहानसं गाव आहे, तरी याचं पुरातत्वीय महत्त्व कधीपासून लक्षात यायला लागलं?
या जागेचं शास्त्रीय महत्त्व सर्वात आधी मांडलं ते 1928मध्ये श्री AR Deshpande यांनी.
अच्छा, इतक्या पूर्वी?
हो. मग नंतर राव बहादूर KN Dikshit यांनी 1936मध्ये आणि डेक्कन कॉलेजच्या संशोधकांनी 1959मध्ये इथे पाहणी केली. पण खरं शास्त्रीय उत्खनन झालं ते डॉक्टर मोरेश्वर दीक्षित यांच्या नेतृत्वाखाली 1962 आणि 1964मध्ये.
आणि त्यांनी मुख्यत्वे दोन ठिकाणी उत्खनन केलं, बरोबर? एक भीमा टेकडी, ज्याला अहवालात KDN 1 म्हटलंय.
हो, आणि दुसरी दक्षिणेकडची टेकडी KDN 2. या मर्यादित उत्खननातून काय हाती लागलं?
काय सापडलं?
खूप महत्वाचं म्हणजे तब्बल 2000 वर्षांचा मानवी वस्तीचा सलग इतिहास उलगडला.
2000 वर्ष?
हो.
साधारणपणे इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकापासून ते इसवी सन 1800 पर्यंत लोक इथे राहत होते. आणि इतकंच नाही, काही ठिकाणी तर त्याही पूर्वीच्या म्हणजे महापाषाणयुगीन संस्कृतीचे अवशेष मिळाले.
म्हणजे हा खूपच मोठा कालखंड आहे. या प्रवासाचे टप्पे कसे होते? अहवालात सहा सांस्कृतिक कालखंड सांगितले आहेत, त्यावर आपण थोडक्यात बोलूया का?
नक्कीच. पहिला कालखंड म्हणजे पिरियड 1, हा सर्वात जुना महापाषाणयुगीन. इथे वैशिष्ट्यपूर्ण काळी आणि तांबडी खापरं म्हणजे ब्लॅक अँड रेड वेअर वापरणारे लोक होते. या खापरांचा आणि एकूण संस्कृतीचा संबंध दक्षिण भारतातल्या मेगालिथिक संस्कृतीशी जोडला जातो. याच काळात नक्षीदार कार्नेलियन मणीही सापडले.
दुसरा कालखंड पिरियड 2 म्हणजे पूर्व मौर्य काळ, अंदाजे इसवी सन पूर्व 800 ते 600. यात काय दिसलं?
इथे विशेष म्हणजे पहिल्या कालखंडातली ती काळी आणि तांबडी खापरं वापरणं सुरूच राहिलं, म्हणजे सांस्कृतिक सातत्य दिसतंय. आणि मग तिसरा कालखंड पिरियड 3, मौर्य काळ, इसवी सन पूर्व 300-100, हा महत्वाचा वाटतोय. इथे काही मोठे बदल झाले का?
म्हणजे भारताच्या सुरुवातीच्या चलनांपैकी एक?
अगदी. आणि याच काळात ती उच्चभ्रू समजली जाणारी चकचकीत काळी खापरं म्हणजे नॉर्धन ब्लॅक पॉलिश्ड वेअर NBPW वापरात आली.
NBPW म्हणजे हे मौर्य साम्राज्याचा प्रभावाचं आणि दूरवरच्या व्यापाराचं प्रतीक मानलं जातं ना?
बरोबर. ही भांडी खूप कमी प्रमाणात सापडली आहेत, पण त्यांचं अस्तित्व हे मौर्यकालीन व्यापारी आणि सांस्कृतिक जाळ्यामध्ये कौंडिन्यपूरचं स्थान दर्शवतं. याच काळात मणी बनवण्याचं तंत्रज्ञानही प्रगत झालेलं दिसतं. उदाहरणार्थ कानातले दागिने सापडले आहेत.
म्हणजे NBPWचं सापडणं हे महत्वाचं आहे की कौंडिण्यपूर केवळ स्थानिक केंद्र नव्हतं, तर मोठ्या साम्राज्याशी जोडलेलं होतं.
तसं म्हणायला नक्कीच वाव आहे.
पुढे चौथा कालखंड पिरियड IV, Satavahana काळ, इसवी सन पूर्व 150 ते इसवी सन 200. यात काय विशेष?
या काळात रसेट कोटेड आंध्रवेअर नावाची खास प्रकारची मातीची भांडी दिसतात. ही भांडी आंध्र कर्नाटक भागाचं वैशिष्ट्य आहेत. यांचं कौंडिन्यपूरमध्ये सापडणं हे दाखवतं की सातवाहन काळात हे ठिकाण दक्षिण आणि मध्य भारताला जोडणारे केंद्र असावं. याशिवाय सातवाहन नाणी आणि विविध प्रकारचे मणी या काळाची ओळख आहेत.
पाचवा कालखंड पिरियड V, उत्तर सातवाहन काळ, इसवी सन 200-250 आहे. यात थोडा ऱ्हास दिसतो असं म्हटलंय. याचं कारण काय असू शकतं? कदाचित व्यापारी मार्ग बदलले असतील किंवा
हो, हे शक्य आहे. अहवालात यावर थेट भाष्य नाहीये, पण अवशेषांमध्ये जी थोडी घट दिसते ती कदाचित राजकीय अस्थिरता किंवा आर्थिक परिस्थितीतल्या बदलांमुळे असू शकते. हा पुढील संशोधनाचा विषय आहे नक्कीच.
आणि शेवटचा सहावा कालखंड.
पिरियड V हा मुस्लिम कालखंड अंदाजे इसवी सन 1300 ते 1600 मानला जातो. इथे मोठ्या दगडांचं बांधकाम, चुना गच्ची असलेले तळं दिसतात आणि मातीची भांडणीही आधीच्यांपेक्षा बरीच वेगळी आहेत.
आता आपण एका अत्यंत महत्वाच्या भागाकडे वळूया.
जो लोकांच्या रोजच्या जगण्याची, त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयींची आणि तंत्रज्ञानाची कल्पना देतो, ती म्हणजे इथल्या मातीची भांडी. कारण कोणत्याही पुरातत्वीय स्थळाच्या अभ्यासात ही भांडी खूप महत्वाची असतात, नाही का?
कशी होती कौंडिण्यपूरची भांडी? इथली बहुतेक भांडी चाकावर बनवलेली आहेत, मजबूत आहेत आणि रोजच्या वापरासाठीची दिसतात. म्हणजे यात थाळ्या, वाट्या, मोठे रांजण किंवा कदी, जार्स, साठवणुकीसाठी आणि स्वयंपाकाची वेगवेगळी भांडी आहेत.
हां, म्हणजे त्यांच्या जेवणाची पद्धत, साठवणुकीच्या गरजा यावर प्रकाश पडतो.
अगदी. आपण आधी उल्लेख केलेल्या काही महत्वाच्या प्रकारांबद्दल जरा विस्ताराने बोलूया, जसं की ती काळी आणि तांबडी खापरं.
हो, ती फक्त रंगाने वेगळी होती की त्यामागे काही खास तंत्रज्ञान होतं?
त्यामागे एक विशिष्ट तंत्रज्ञान होतं. त्याला उलटे भाजण्याचे तंत्र म्हणजे इन्व्हर्टेड फायरिंग टेक्निक म्हणतात.
अच्छा, ते कसं?
यात भांडभट्टीत असं ठेवायचा की त्याचा आतला भाग आणि तोंडाकडचा भाग कमी ऑक्सिजनमुळे काळा होतो आणि बाहेरचा भाग जास्त ऑक्सिजन मिळाल्याने तांबडा राहतो.
अरे वा!
हे तंत्रज्ञान दक्षिण भारतातल्या महापाषाणयुगीन संस्कृतीचं वैशिष्ट्य होतं. त्यामुळे ही भांडी केवळ वस्तू नाहीत, तर ती बनवणाऱ्या लोकांची ओळख आणि त्यांचे सांस्कृतिक संबंध दर्शवतात.
आणि मौर्य काळातली ती चकचकीत काळी भांडी NBPW, ती स्थानिक होती की बाहेरून आलेली?
NBPW ही तिच्या गुळगुळीत पृष्ठभागामुळे आणि धातूसारख्या चकाकीमुळे ओळखली जाते. ही मौर्य काळातली एक प्रतिष्ठित वस्तू समजली जाते. बहुतेक ती गंगेच्या खोऱ्यात बनवली जात असे.
म्हणजे आयात केलेलीच असणार.
हो, कौंडिण्यपूरमध्ये तिचं सापडणं हे नक्कीच दूरच्या व्यापाराचं आणि कदाचित मौर्य प्रशासनाच्या संपर्काचं निदर्शक आहे.
मग सातवाहन काळात रुसेट कोटेड आंध्रावेअर सापडलं. याचं काय महत्व? हे कौंडिन्यपूरला दक्षिण भारताशी कसं जोडतं?
रसेट कोटेड आंध्रवेअर हे सातवाहन काळाची, विशेषतः आंध्र कर्नाटक भागाची एक प्रकारे ओळखच आहे. या लालसर भांड्यांवर एक विशिष्ट लेप असतो आणि त्यावर पांढऱ्या किंवा फिकट पिवळ्या रंगात सुंदर नक्षी काढलेली असते. कौंडिण्यपूरमध्ये या भांड्यांचं अस्तित्व हे दाखवतं की हे ठिकाण त्या काळात उत्तरेकडील आणि दक्षिणेकडील संस्कृती व व्यापाराच्या सीमेवरचं एक महत्वाचं केंद्र होतं.
इथे रंगीत खापरं पण सापडली आहेत, जी उत्तर सातवाहन काळातली आहेत असं म्हटलंय. त्यावरची नक्षी काय सांगते?
ही खापरं लाल रंगाची आहेत आणि त्यावर काळ्या रंगात भौमितिक किंवा इतर प्रकारची नक्षी काढलेली आहे. डॉक्टर दीक्षित यांना असं वाटतं की याचा संबंध कदाचित महाराष्ट्रातील खूप जुन्या म्हणजे ताम्रपाषाणयुगीन चॅल्कोलिथिक परंपरेशी असू शकतो.
अच्छा, म्हणजे इतक्या जुन्या परंपरेशी.
हो, जरी कौंडिण्यपूरमध्ये ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीचा स्पष्ट थर सापडला नसला तरी ही रंगीत भांडी कदाचित त्या प्राचीन परंपरेचा प्रभाव दर्शवत असतील. एक प्रकारची कलात्मक अभिव्यक्ती म्हणता येईल.
अभ्रक मिश्रित भांडी पण आहेत. ही कशासाठी वापरली जात असतील? काही खास उपयोग?
हो, ही भांडी वेगवेगळ्या कालखंडात सापडतात.
मातीत अभ्रकाचे कण मिसळल्यामुळे किंवा भांड्याच्या पृष्ठभागावर अभ्रकयुक्त लेप दिल्यामुळे त्यांना एक विशिष्ट चमक येते. अभ्रक उष्णता टिकवून ठेवतं, त्यामुळे ही भांडी स्वयंपाकासाठी किंवा अन्न गरम ठेवण्यासाठी वापरली जात असण्याची शक्यता आहे.
काही विशिष्ट आकारांच्या भांड्यांचा उल्लेख पण आहे अहवालात, जसं की ठव्वा किंवा पांती मावाचे कप टाईप 1. यांचं काय वैशिष्ट्य?
हो, टाईप 1 हे लहान साधे कप किंवा वाट्या आहेत. असे कप महाराष्ट्रात नाशिक, नेवासा, पैठण अशा अनेक सातवाहनकालीन स्थळांवर भरपूर सापडले आहेत. असं मानलं जातं की हे पिण्याच्या पाण्यासाठी वापरले जात असावेत आणि कदाचित वापरानंतर लगेच टाकून दिले जात असावेत. एक प्रकारची यूज अँड थ्रो संस्कृती.
इंटरेस्टिंग. आणि टाईप 11?
टाईप 11 ही हंडी आहे, जी सर्वसामान्यपणे स्वयंपाकासाठी वापरली जात असावी. तिला आतून बाहेरून लाल लेप दिलेला आहे.
आणि आता सर्वात रंजक वाटणारा भाग, या भांड्यांवर सापडलेल्या खुणा किंवा चिन्ह, म्हणजे ग्राफिटी.
विशेषतः महापाषाणयुगीन भांड्यांवर या खुणा जास्त दिसतात. ही काय भानगड आहे नक्की?
खरे, ही एक अत्यंत गूढ आणि रंजक गोष्ट आहे. या भांड्यांवर साधारणपणे ती भजण्यापूर्वी वेगवेगळी चिन्ह कोरलेली आढळतात. यात बाकदार रेषा, शिणीसारखं चित्र, मासा, बाण, धनुष्यबाण, त्रिशूळ आणि कदाचित स्वस्तिकसारखी चिन्ह पण आहेत.
या चिन्हांचा अर्थ काय लावायचा? ही फक्त सजावट आहे की यामागे काही खोल अर्थ आहे? आणि अशी चिन्ह दुसरीकडे पण सापडली आहेत का?
हो, अशी चिन्ह दक्षिण भारतात मस्की, सानूर, ब्रह्मगिरी अशा अनेक महापाषाण योगीन स्थळांवर सापडली आहेत आणि त्यांच्यात बरंच साम्य आहे. काही अभ्यासकांना, जसं की BK Thapar आणि जे यजदानी यांना यातल्या काही खुणा हडप्पा संस्कृतीच्या लिपीतील चिन्हांशी किंवा नंतरच्या ब्राह्मी लिपीतील काही अक्षरांशी, म्हणजे म, ता, ग सारख्या मिळत्या जुळत्या वाटल्या आहेत.
अरे बापरे, म्हणजे ही अक्षरं असू शकतात, एक प्रकारची लिपी, की फक्त मालकी हक्काच्या खुणा? नेमका हाच प्रश्न अजून अनुत्तरित आहे. या खुणा मालकी हक्क दर्शवतात का, विशिष्ट गट किंवा वंश दर्शवतात, धार्मिक प्रतीकं आहेत, की ही खरोखरच एका सुरुवातीच्या लिपीचे अवशेष आहेत? यावर पुरातत्वज्ञांमध्ये एकमत नाहीये.
म्हणजे हे कौंडिण्यपूरच्या उत्खननातलं सर्वात मोठं रहस्य म्हणायला हवं.
अगदी.
आता लोकांच्या धार्मिक श्रद्धा आणि त्यासंबंधीच्या वास्तूंकडे वळूया. सध्याचं रुक्मिणी मंदिर तर प्रसिद्ध आहेच, पण उत्खननात प्राचीन धार्मिक जीवनाबद्दल काय पुरावे मिळाले?
उत्खननात सध्याच्या मंदिरांव्यतिरिक्त काही महत्त्वाचे प्राचीन अवशेष सापडले, जे लोकांच्या धार्मिक किंवा सामाजिक जीवनावर प्रकाश टाकतात. यात सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शोषखड्डे.
शोषक खड्डे.
म्हणजे सांडपाणी जिरवण्यासाठी वापरले जाणारे खड्डे. पण हे धार्मिक कसे? त्यांचा मुख्य उपयोग सांडपाणी व्यवस्थापन किंवा कदाचित पिण्याच्या पाण्याच्या निचऱ्यासाठी असावा. म्हणजे हे थेट धार्मिक नसले तरी त्यावेळच्या समाजाच्या आरोग्यविषयीच्या आणि स्वच्छतेच्या कल्पना दाखवतात.
इथे दोन प्रकारचे शोषखड्डे सापडले. एक म्हणजे मातीच्या भाजलेल्या कड्या असतात ना, त्या एकावर एक रचून केलेले.
हो हो.
आणि दुसरे म्हणजे पक्क्या विटांनी बांधलेले. अशा रचना मौर्य किंवा सातवाहन काळातल्या आहेत आणि त्यावेळच्या नागरी नियोजनाची कल्पना देतात.
आणि पूजा टाक्या, वोटिव्ह टँक्स, त्या नावावरूनच धार्मिक वाटतात. त्या नक्की काय होत्या?
हो, टेराकोटाच्या म्हणजे भाजलेल्या मातीच्या दोन चौकोनी पूजा टाक्यांचे अवशेष इथे मिळाले आहेत. या छोट्या टाक्या असतात. त्यांच्या कडांवर दिवे लावण्यासाठी किंवा काही वस्तू ठेवण्यासाठी खाचा किंवा जागा केलेल्या असतात. अशा पूजा टाक्या तक्षशिला, हस्तिनापूर, अहिच्छत्र, महेश्वर अशा उत्तर भारतातल्या अनेक ठिकाणी सापडल्या आहेत. यांचा वापर बहुधा धार्मिक विधींसाठी होत असावा, कदाचित जलपूजा, देवीची पूजा किंवा अशा काही गोष्टींसाठी. या टाक्या लोकांच्या प्रत्यक्ष धार्मिक आचरणाची महत्वाची खूण आहेत.
हे खरंच खूप रोचक आहे. म्हणजे मोठ्या मंदिरांव्यतिरिक्त घरगुती किंवा सामुदायिक पातळीवर असे छोटे धार्मिक विधी चालत असावेत. आणखी काही धार्मिक प्रतीकं किंवा मूर्ती सापडल्या का?
काही टेराकोटा वस्तू आहेत ज्या धार्मिक संदर्भात असू शकतात. उदाहरणार्थ, एका हत्तीच्या तोंडाच्या आकाराची तोटी असलेला कलश सापडला आहे, ज्याचा उल्लेख गजलक्ष्मी असा केला गेला आहे. कदाचित तो पूजेसाठी वापरला जात असेल. एक त्वचा घासण्यासाठी वापरली जाणारी भाजक्या मातीची वस्तू, स्किन रबर पण सापडली आहे, जी कदाचित स्वच्छतेसाठी किंवा धार्मिक विधी आदीच्या शुद्धीकरणासाठी महत्वाची असेल. याशिवाय अहवालाच्या परिशिष्टात राम, घोडा, हत्ती यांच्या टेराकोटा मूर्तींचे फोटो आहेत, पण मुख्य अहवालात त्यांचं सविस्तर वर्णन नाहीये. या छोट्या मूर्ती लोकांच्या देवदेवता आणि श्रद्धा दर्शवतात.
आता इतर महत्त्वाच्या अवशेषांवर एक नजर टाकूया. मण्यांबद्दल आपण बोललो होतो. कौंडिण्यपूरमध्ये मण्यांचं काय वैशिष्ट्य आहे? एवढे महत्त्वाचे काय आहेत ते?
कौंडिण्यपूर हे प्राचीन मणिनिर्मितीचं आणि व्यापाराचं एक महत्वाचं केंद्र असावं असं दिसतं. इथे प्रचंड संख्येने आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे मणी सापडले आहेत. जवळजवळ निम्मे मणी हे कार्नेलियन या लालसर रंगाच्या अर्धमौल्यवान दगडाचे आहेत. पण त्या व्यतिरिक्त गोमेद, ॲगेट, जास्पर, स्फटिक, क्रिस्टल, काच, टेराकोटा, शंख, शिंपले आणि अगदी सोनं व तांब्याचे मणीही मिळाले आहेत.
इतकी व्हरायटी. यात काही विशेष प्रकारचे दगड किंवा मणी आहेत का, जे दूरच्या व्यापाराकडे स्पष्टपणे निर्देश करतात?
हो, दोन प्रकार तर खूपच विशेष आहेत. एक म्हणजे लापिस लाजुली.
लॅपिस लाजुली?
हो, हा गडद निळ्या रंगाचा दगड फक्त अफगाणिस्तानच्या आसपासच्या प्रदेशात मिळतो.
त्याचं कौंडिन्यपूरसारख्या मध्य भारतातल्या ठिकाणी सापडणं हे आंतरराष्ट्रीय व्यापाराचं अगदी ठोस प्रमाण आहे.
खरंच, किती दूरवरून.
आणि दुसरं म्हणजे डोळ्यांचे मणी. हे काचेचे मणी असून त्यावर डोळ्यांसारखी नक्षी असते. असे मणी साधारण इसवी सन पूर्व 5व्या शतकापासून भारतात आले आणि यांचा उगम पश्चिम आशिया किंवा इजिप्तमध्ये मानला जातो.
म्हणजे कौंडिण्यपूर हे केवळ स्थानिक नव्हे, तर एका मोठ्या व्यापारी जगाचा भाग होता, हे यातून सिद्ध होतं.
अगदी बरोबर.
मण्यांचे आकार आणि बनवण्याची पद्धत याबद्दल काय सांगता येईल?
आकारात खूप विविधता आहे. गोल, दंडगोलाकार, चौकोनी, षटकोनी, पिंपाच्या आकाराचे म्हणजे बॅरेल शेप्ड वगैरे. कार्नेलियनवर पांढऱ्या रंगाने कोरलेली नक्षी, इच्ड कार्नेलियन बीड्स, हे इथलं एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे. ही नक्षी करण्याची पद्धत हडप्पा संस्कृती इतकी प्राचीन आहे आणि ती इथे सातवाहन काळातही टिकून होती. इतकंच नाही तर कासवाच्या आकाराचे ताबीज, टॉटॉय शेप्ड ॲम्युलेट पण सापडले आहेत, जे लोक संरक्षणासाठी किंवा शुभचिन्ह म्हणून वापरत असावेत. हे सगळं मिळून तत्कालीन लोकांची कलात्मक आवड, त्यांचं कौशल्य आणि त्यांच्या श्रद्धा यांचं चित्र उभं राहतं.
मण्यांव्यतिरिक्त अजून कोणत्या वस्तू महत्वाच्या ठरल्या?
इतर वस्तूंमध्ये टेराकॉटाच्या काही मानवी आणि प्राणी आकृत्या आहेत, जसं की मानवी डोक्याचा एक छोटा भाग, प्राण्याच्या तोंडाच्या आकाराची तोटी वगैरे. शंखाच्या बांगड्या आणि मणी सापडले आहेत, जे सागरी किनाऱ्याशी असलेल्या संबंधांचं सूचक आहेत. हा, हाडांचे आणि तांब्याचे काही उपकरणं किंवा दागिने सापडले. लोखंडी वस्तूही महत्वाच्या आहेत, ज्यात बाणांचे फाळ, भाले, खिळे यांचा समावेश होतो. आणि अर्थातच आपण आधी उल्लेख केलेली मौर्यकालीन आहत नाणी आणि सातवाहन नाणी मिळाली आहेत.
हो, जी कालखंड निश्चित करण्यासाठी आणि आर्थिक व्यवहारांची कल्पना देण्यासाठी खूप महत्वाची ठरली असणार.
अगदी.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण कौंडिण्यपूर उत्खननाबद्दल काय निष्कर्ष काढू शकतो? या जागेचं नेमकं महत्त्व काय अधोरेखित झालं?
या उत्खननाने हे निर्विवादपणे सिद्ध केलं की कौंडिण्यपूर हे केवळ पौराणिक कथांमधलं एक काल्पनिक ठिकाण नाहीये, तर एक अत्यंत समृद्ध आणि जवळपास 2000 वर्ष सातत्याने गजबजलेलं शहर होतं. त्याचा इतिहास महापाषाण युगापासून मध्ययुगापर्यंत पसरलेला आहे. हे उत्खनन विदर्भाच्या प्राचीन इतिहासाला एक भौतिक पुरावा देणारं ठरलं.
आपण पाहिलं की इथे प्रत्येक कालखंडाची स्वतःची अशी वैशिष्ट्यपूर्ण मातीची भांडी होती, जी त्या लोकांच्या सवयी, तंत्रज्ञान आणि कलात्मक दृष्टिकोन दाखवतात. प्रगत मणी बनवण्याचं तंत्रज्ञान आणि लापिस लाजुली व आयबीड सारख्या वस्तूंमधून दिसणारे दूरवरच्या प्रदेशांशी असलेले व्यापारी संबंध, खरंच थक्क करणारे आहेत.
त्याचबरोबर शोषक खड्डे आणि विशेषतः त्या पूजा टाक्या यांसारख्या अवशेषांवरून लोकांच्या सामाजिक आणि धार्मिक परंपरांची स्पष्ट कल्पना येते. या सगळ्या पुराव्यांमुळे प्राचीन विदर्भाची राजधानी म्हणून कौंडिण्यपूरच्या ओळखीला एक भक्कम पुरातत्वीय आधार मिळाला आहे. डॉक्टर दीक्षित आणि त्यांच्या टीमने केलेलं हे काम विदर्भाच्याच नाही तर महाराष्ट्राच्या आणि भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात एक महत्त्वाचा टप्पा आहे.
तर आज आपण डॉक्टर दीक्षित यांच्या अहवालाच्या आधारे कौंडिण्यपूरच्या प्राचीन वैभवाचा आणि तिथल्या जीवनाचा मागोवा घेतला. पण जाता जाता एक प्रश्न मनात राहतोच.
कोणता प्रश्न?
त्या भांड्यांवरच्या गूढ खुणा, ते ग्राफिटी. आपण पाहिलं की त्यांचा अर्थ अजूनही पूर्णपणे उलगडलेला नाही. त्या फक्त मालकीच्या खुणा होत्या की त्या लोकांच्या काही विशिष्ट समजुती, त्यांची भाषा किंवा त्यांची वेगळी ओळख दर्शवतात?
हा प्रश्न खरंच कौंडण्यपूरच्या कथेला एका गूढ वलयात ठेवतो. या चिन्हांचा नेमका अर्थ काय असेल? ती केवळ सजावट होती, मालकी हक्क होता, धार्मिक प्रतीकं होती की एखाद्या न उलगडलेल्या आदिम लिपीचे अवशेष? हे कोडं सोडवणं भविष्यातल्या संशोधनासाठी एक मोठं आव्हान आहे आणि तेच या स्थळाचं गूढ आणि आकर्षण अजूनही टिकवून ठेवतं.